एक अशी व्यक्ती जी केवळ नॉन मॅट्रिक आहे, भरपूर वाचन नाहीये, इंग्रजीसुद्धा बेताचंच आहे आणि तरीसुद्धा कौटुंबिक, विनोदी, ऐतिहासिक, पौराणिक, राजकीय या वेगवेगळ्या प्रकारचे किंवा या वेगवेगळ्या विषयांवर लिहू शकते. आणि खरंच खूप मोठी गोष्ट आहे नाही का? आणि ते म्हणजे मधुसूदन कालेलकर. ज्या गोष्टीविषयी लिहायचं त्याविषयी जाणून घेत असत आणि मग त्यांची बैठक असायची खंडाळ्याला. त्यांचं एक विशिष्ट ठिकाण होतं, तिथे बसून त्यांचं लेखन पूर्ण झालं की मग वाचनाची बैठक असायची. या सगळ्या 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 गोष्टी जेव्हा आपण पाहतो तेव्हा कमाल वाटते. म्हणजे तेहतीस नाटकं जी त्यांनी रंगभूमीला दिली त्यातले एकोणतीस नाटकं पुस्तक रूपानं आहेत. अपराध मीच केला, शिकार, सागरा प्राण तळमळला या नाटकांसाठी त्यांना उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आणि त्याच्या बरोबरीनं जसं मी आधी सांगितलं की एकशे अकरा चित्रपटांचं लेखन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. दुल्हन वही जो पिया मन भाए हा हिंदी सिनेमा या चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. म्हणजे पहा, नाटककार, चित्रपट लेखक, निर्माता अशा भूमिकांमधून सुद्धा ते सतत आपल्याला भेटत होते. आणि मग कसं आहे की त्यांच्या आठ नाटकांवरून चित्रपट सुद्धा निघाले होते. म्हणजे अपराध मीच केला या नाटकावरून हिंदीत ये रास्ते है प्यार के निघाला, वादळ नाटकावरून हिंदीत फरार हा सिनेमा निघाला होता, डार्लिंग डार्लिंगवरून मराठी आनंदी आनंद, नाथ हा माझावरून घाबरायचं नाही हा सिनेमा, आणि हा स्वर्ग सात पावलांचा या नाटकावरून एक धागा सुखाचा हा मराठी चित्रपट, दिल्या घरी सुखी रहावरून मराठी चित्रपट पहिला प्रेम, आणि दिवा जळू दे सारी रात याच्यावरून हिंदी सिनेमा बडी दीदी. किती सांगू किती सांगू. म्हणजे मराठी चित्रसृष्टीत जवळपास पासष्ट सिनेमे आणि हिंदीमध्ये सेहेचाळीस असे जवळपास एकशे अकरा सिनेमे. कथा, पटकथा, संवाद, म्हणजे काही गाण्यांचे मुखडे सुद्धा त्यांनी लिहिलेले आहेत आणि पुढचं गाणं हे जगदीश खेबुडकरांनी पूर्ण केलेलं आहे. तेव्हा आपल्या महाराष्ट्राच्या मातीत हा असा कलाकार जन्माला आला ज्यानं मराठी, हिंदी सिनेसृष्टी, नाट्यसृष्टी समृद्ध केली, याचा तुम प्रत्येकाला सार्थ अभिमान असायला हवा, नाही का?